नमस्कार. रोज सकाळी घरात घंटा किंवा शंखनाद करावा. सकाळी उठून पहिल्यांदा आपल्या दोन्ही तळ हाताकडे पहा आणि मनात कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम मंत्र म्हणावा. घरात दररोज सुगंधी अगरबत्ती धूप लावा. तुळशीला पाणी घालून दिवा लावा. झाडू नेहमी लपवून ठेवा, त्यावर पाय ठेवू नका. संध्याकाळी दरवाजाजवळ छोटा दिवा लावा. घरात धूळ कचरा साचू देऊ नका. पायाचा पाण्याचा नळ गळत असेल तर तो लगेच दुरुस्त करा, यामुळे धन गळती होते. जुने कपडे, तुटके भांडे, कप, वस्तू लगेच घरातून काढून टाका, यामुळे घरात दरिद्रता येते. दुसऱ्यांचं चांगलं बघून वाह छान म्हणून तेच खरं पुण्य आहे. दुसऱ्यांना कधीही वाईट चिंतन करू नये. हवेने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि धनलक्ष्मी आकर्षित होते. खिडकी दरवाजे उघडे ठेवा. घरात हलक्या फुलांचा सुवास, सुगंध नकारात्मक ऊर्जा दूर होते. महिलांनी स्वतः लक्ष्मी लक्ष्मीपूजन करताना श्रद्धा ठेवा आणि उपाय केल्यास योग्य फळ मिळते. महिलांनी संध्याकाळी सूर्यास्तानंतर पाच मिनिटे जप करा. तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्यांचा जप करा. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले आहे. एक चांदीचे नाणे तांदळात ठेवून पूजा करावी. लक्ष्मी स्थैर्य घरात टिकून राहते. घरात तुळशीचे रोप लावून रोज रात्री दिवा व अगरबत्ती करावी. यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि धनयोग बनतो. श्रीयंत्र लाल कपड्यावर यंत्र ठेवा. गुलाब पाणी शिंपडा, दिवा लावा. व्यवसायात, नोकरीत आर्थिक वृद्धी होते. कधीही जेवण अंथरुणावर बसून करू नका. मुख्य दरवाजावर नेहमी तोरण आणि ओम चिन्ह ठेवा. प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करा. घरात धूळ कचरा साचू देऊ नका. पर्समध्ये नेहमी इलायची आणि पिवळ्या कवड्या ठेवाव्यात, यामुळे धनाची कमतरता भासत नाही. सकाळी उठल्यावर तुळशीला, सूर्यदेवाला जल अर्पण करा. तुळस घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि लक्ष्मी प्रसन्न राहते. नेहमी झोपताना डोकं आणि उत्तरेकडे पाय करून झोपावे, यामुळे आपली प्रगती होते. घरातून निघताना नेहमी उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. घरातील मुख्य दरवाजा नीट धुवा आणि सजवा. स्वच्छता लक्ष्मीला आकर्षित करते. दिवाळीत घरात लाल, पिवळ्या व सोनेरी रंगाचा वापर करा. या रंगाचा सकारात्मक प्रभाव वाढण्यास मदत होते. गरीब किंवा गरजूंना अन्नदान करा. लक्ष्मी प्रसन्न राहते. घरात धनलाभ होतो. वास्तुपूजन महिलांनी स्वतः करून पहा. घरातील ऊर्जा संतुलित राहते, संपत्ती टिकते. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.